बार्शी तालुक्यातील सासुरे गावात उपसरपंचाने कारमध्ये गोळी झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मृत गोविंद बर्गे हे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच होते. मात्र ही आत्महत्या नसून घातपात असल्याचा संशय मृतांच्या नातेवाईकांनी व्यक्त केला आहे.
बार्शी तालुक्यातील सासुरे गावाजवळ चार चाकीत उपसरपंच गोविंद बर्गे यांचा मृतदेह आढळून आला होता. त्यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली असल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे.
आज सकाळी <clears throat> आठ वाजताच्या दरम्यान वैराग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सासुरे गावामध्ये पोलीस पाटलांनी एका बंद कारमध्ये, काळ्या रंगाच्या बंद कारमध्ये <clears throat> एक इसम मयत स्थितीत आहे आढळून आला आहे आणि त्याला डोक्याला जखमा आहेत, गाडीमध्ये सगळं रक्त सांडलेलं आहे आणि बाजूला पिस्टल, अग्निशस्त्र वेपन पडलेलं आहे अशी माहिती दिली पोलीस स्टेशनला. त्यावरून तात्काळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक गावडे आणि त्यांचा सर्व स्टाफ घटनास्थळी गेला. परंतु गाडीचं लॉक झालेली होती, गाडी बंद होती, पूर्ण लॉक होती आणि गाडीची चावी नव्हती. गाडीमध्ये पाहणी केली बारकाईने तर गाडीमध्ये इसम <clears throat> मयत अवस्थेत होता आणि रक्ताच्या थावळ्यात पडलेला होता आणि बाजूलाच स्टेअरिंगच्या बाजूला अडकून असं पडलेलं पिस्टल, अग्निशस्त्र पडलेलं स्पष्टपणे दिसत होतं. मग नंतर त्या गाडीच्या समोरच <clears throat> Prashant Gaikwad यांचं घर आहे, त्यांच्याकडे चौकशी करता त्यांनी सांगितलं की त्यांनीच पोलीस पाटलांना माहिती दिली. सदर मयत इसमाला ते ओळखतात आणि त्यांच्या गेल्या दीड दोन वर्षापासून त्यांच्या घरी अधूनमधून त्याचं येणं जाणं होतं. त्यांची बहीण पूजा गायकवाड, त्यांचे काही प्रेमसंबंध होते अशी माहिती आहे. तिला भेटण्यासाठी तो त्या ठिकाणी येत होता. नंतर गाडी लॉक असल्याने मैताच्या नातेवाईकांशी संपर्क केला, नातेवाईकांना या ठिकाणी बोलवलं. नातेवाईक येईपर्यंत आम्ही गाडी लॉक असलेली ओपन केली नाही आणि मैताचे जे सख्खे रक्ताचे नातेवाईक आहेत, सख्खे भाऊ आणि इतर, त्यांना गाडीच्या चावीने त्यांनाच ती गाडी आपण ओपन करून घेतली त्यांच्याकडून आणि आतमध्ये इसमनामे <clears throat> Govind Jagannath Barge, राहणार लुकामसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड, हा मृतावस्थेत असलेला मिळून आला. बाजूलाच पिस्टल, अग्निशस्त्र मिळून आलं. त्याच्या डोक्याला उजव्या बाजूला गोळी मारल्याची आणि ती गोळी डाव्या बाजूने बाहेर पडल्याची दोन्ही साईडला जखम आहे. अगदी जवळून गोळी लागलेली आहे आणि गाडीमध्ये पूर्ण रक्ताचं थारोळं साठलेलं आहे. बाकी त्याला इतर कोणतीही जखम नाही. सदर पूजा गायकवाड यांचे दीड दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते, पण सध्या काही ती तिच्या संपर्कात नव्हती आणि त्यामुळे भेटीतून भेट त्यांची झाली नाही आणि काही थोडंसं अशा ह्याच्यातून नैराश्यातून काही अशी घटना झाली असावी. प्रथमदर्शनी आपल्याला आत्महत्येचा प्रकार निदर्शनास येत आहे आणि मैताकडे गाडीमध्ये जे पिस्टल वेपन मिळून आलेलं आहे त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही खात्री करत आहोत. मयत इसमाकडे मैता सदर अग्निशस्त्र पिस्टलचं काही लायसन वगैरे आहे का, नाही, नसेल तर ते त्यांनी कोणाकडून घेतलं, विकत घेतलं, याबद्दलसुद्धा चौकशी करत आहोत. आणि सध्या आम्ही पोलीस स्टेशनला, वैराग पोलीस स्टेशनला अकस्मात मयत दाखल करून नातेवाईकांचे जबाब घेत आहोत.
मात्र नातेवाईकांनी ही आत्महत्या नसून घातपात असल्याचा संशय व्यक्त केलाय. नातेवाईकांच्या मते वैराग येथील मोडनिंब कला केंद्रात नर्तिका समजल्या जाणाऱ्या पूजा गायकवाड नामक महिलेकडून त्यांना ब्लॅकमेल केले जात होते. या घटनेचा सखोल तपास व्हावा अशी मागणी मृताच्या कुटुंबियांनी केली आहे.
आमच्या लोकामासला गावातील सरपंचाचा वैराग पोलीस स्टेशन मधून फोन आला किंवा तुमच्या गावातील सदरील गोविंद बर्गे यांचं काय दुर्घटना झालेली आहे, तर तुम्ही घटनास्थळी या. मग आम्ही सगळे हे सरपंच आहेत आमच्या गावचे, यांनी सगळ्या नातेवाईकांना बोलून आम्ही सर्वजण घटनास्थळी गेलो. परंतु घटनास्थळी गेल्याच्या नंतर आम्हाला काही संशयास्पद गोष्टी त्या ठिकाणी आढळल्या. गाडी लॉक असणं, गाडीची चार्जिंग संपणं, म्हणजे अनपेक्षित गोष्टी काही तिथं बघायला भेटल्या असं. आणि त्यावरून आम्हाला असं वाटतं किंवा आमच्या माणसाचा घात घातपात झालेला आहे. यात पोलीस प्रशासनाने लक्ष घालून याचे जे आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर कारवाई करावी. प्रथमदर्शनी आम्हाला असं माहिती आहे की एक नृतिका आहे, पूजा गायकवाड असं तिचं नाव आहे, की तिने आमच्या नातेवाईकांना ब्लॅकमेल करून पैशाची मागणी करून इथपर्यंत बोलून घेतलं. पण इथं आल्याच्या नंतर काय घटना घडली या तपासात पोलीसच आम्हाला सांगू शकते. आतापर्यंत पोलीस प्रशासनाने आम्हाला पाहिजे तसं सहकार्य केलेलं आहे, यापुढेही त्यांनी सहकार्य करावं असं आमची इच्छा आहे.
गुन्हा काय म्हणून दाखल झालेला आहे आणि तुमचं काय म्हणणं आहे यामध्ये?
घातपात केला म्हणून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु आता तपासात आरोपी कोण हे पोलिसांचं काम आहे शोधण्यास.
तर प्रेम संबंध होते नाही हे आम्हाला काही माहित नाही. जर असते माहित तर आम्ही त्या गोष्टीपर्यंत त्यांना जाऊनच दिलं नसतं. त्या अगोदर शेती करायचे, शेतीच्या नंतर ते राजकारणात आले, गावचे उपसरपंच झाले. त्यानंतर गेवराई शहरामध्ये छोटे मोठे आपले प्लॉट खरेदी विक्रीचा छोटासा व्यवसाय होता त्यांचा. त्यानंतर ते इथपर्यंत कसे पोहोचले हे आम्हाला कल्पना नाही. तिचं काहीच आम्हाला तिच्याबद्दल काहीच माहित नाही, तिच्याबद्दल काही माहित नाहीये.
त्यांच्या ब्लॅकमेल काय केलं होतं तिनं काय?
आमच्या अं, नातेवाईकांचा जो एक मित्र आहे तो सांगत होता की बाबा तिने पैशाची मागणी केली, तिला कुठं पाच एकर जमीन घ्यायची होती त्यासाठी ती, आणि तिचा काय पंधरा तारखेला वाढदिवस आहे असं सांगण्यात आलं होतं. त्या वाढदिवसा दिवशी मला दहा तोळ्याचं लॉकेट गिफ्ट कर असं असं बी सांगण्यात येते.
हम्म.
गेवराईचं घर तुम्ही नवीन बांधलेलं आहे, ते घराचं घर जे आहे ते माझ्या नावावर करा असं देखील ब्लॅकमेलिंग करत.
असं पण ऐकायला आलं होतं की माझ्या नावावर घर करते आणि मला इथं वैरागमध्ये पाच एकर बार्शी जवळ कुठेतरी पाच एकर जमीन घेऊ दे. त्यांनी अशात तिला हार्ड कॅश वगैरे बी दिलेली, फोनवर फोन पे वर पण एंट्री आहेत. हे सगळं तपास पोलीस यंत्रणा करल डिपार्टमेंट.
तुमचं काय नाव?
सध्या पोलिसांकडून शस्त्र तपासणी आणि चौकशी सुरू असून सत्य लवकरच समोर येणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. मात्र प्रकरण गंभीर असल्याचं बोललं जात आहे. मोडनिंब परिसरातील अनेक कलानाट्य केंद्रातील नर्तिकेच्या नादात अनेक तरुणांनी आत्महत्या केल्याची चर्चा जोर धरते आहे. त्यातलाच हा प्रकार असावा असा संशय व्यक्त होतोय.